नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. लाडूचे अनेक असे प्रकार तुम्हाला माहिती असतील, त्यातीलच आगळा वेगळा प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे पोह्यांचे लाडू. आज आपण पोह्यांपासून लाडू बनवणार आहोत. अगदी दहा ते बारा मिनिटात हे लाडू तयार होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. चला तर मग पाहून घेऊया पोह्यांचे लाडू कसे बनवले ते. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पोह्यांचे लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे इथे घेतलेले आहेत. पोहे पहिल्यांदा चाळून घ्यायचे आहेत. आता एका पॅनमध्ये पोहे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी पोहे टाकून घेऊया आणि त्याला भाजून घेणार आहोत. दोन तीन मिनटं पोहे आपण भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. दोन तीन मिनिटातच पोहे छान भाजले जातात. पोहे कुरकुरीत असे झाले की आपण त्याला काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या वाटीतले पोहेही त्याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. अचानकच तुम्हाला गोड खावेसे वाटले की तुम्ही या पद्धतीने झटपट असे होणारे लाडू नक्कीच बनवू शकता. हे पोहेही भाजल्या गेलेले आहेत, हे काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलं होतं ते टाकून घेणार आहे आणि त्यालाही भाजून घ्यायचे आहे. खोबरंही आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, यालाही काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. तूप गरम झाले की इथे मी अर्धा वाटी काजू आणि बदाम बारीक कट करून घेतले होते, ते टाकून घेऊया आणि तुपामध्ये त्याला छान परतवून घ्यायचे आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर टाका, नाहीतर स्किप करा. काजू बदामही छान परतवल्या गेलेले आहेत, यालाही काढून घेणार आहोत. पोहेही थंड झालेले आहेत. पोह्यांना आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पोहे टाकून घेणार आहे आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. बारीक रवा ज्या पद्धतीचा असतो त्या पद्धतीने आपण पोह्यांना मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. आता सर्व पोहे याच पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. सर्व पोहे मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत. यामध्ये आता आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते याच्यात टाकून घेणार आहोत आणि इथे मी एक वाटी गूळ बारीक कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकून घेणार आहे. इथे मी पाव किलो पोह्यांसाठी शंभर ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर गुळाचे प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. पोह्याचे पीठ आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचं आहे.
गूळ आणि पोहे छान मिक्स होण्यासाठी याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजे सर्व साहित्य छान एकजीव होईल. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात गूळ आणि पोह्याचे पीठ टाकून घेतले आहे आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पीठ मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहे. यामध्ये आता आपण जे काजू आणि बदाम तुपामध्ये परतवले होते ते टाकून घेणार आहोत आणि इथे मी अर्धा वाटी तूप टाकून घेतलेले आहे. तूप थोडेसे गरम करून घ्यायचे आणि यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एक चमचा वेलचीची पावडर टाकून घेतलेली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण एकत्र झालं की यापासून आपण लाडू बांधणार आहोत. लाडू जर बांधल्या जात नसतील तर तुम्ही अजून थोडे तूप गरम करून घ्या आणि यामध्ये टाकून घेऊ शकता. इथे मी पहिल्यांदा अर्धा वाटी तूप टाकले होते, लाडू तयार होत नव्हते, त्यामुळे परत अर्धा वाटी तूप गरम केले आणि टाकले आहे. म्हणजे एकूण एक वाटी तूप आपल्याला इथे लागलेले आहे. वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम तूप वापरले आहे. लाडू छान बांधले जात आहेत. या पद्धतीने तुम्हीही पोह्यांपासून लाडू नक्कीच बनवा आणि कसे वाटले हेही मला कमेंट करून कळवा.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.